महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सरकारकडून मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. राज्यातील ह्या वर्गाला पुन्हा शिष्यवृत्ती परीक्षा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य सरकारने अखेर राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठता आणि पदोन्नती संदर्भातील मोठा निर्णय, महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ह्या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून निर्माण झालेला गोंधळ संपुष्टात येणार असून हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अपन सीनियरिटी और पदोन्नति के बारे में मालूमात देख रहे हैं. अभी भी चॅनल को सबस्क्राईब करो, नहीं करे होंगे तो. सरकारकडून जारी करण्यात आलेल्या नव्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना कोणती दिनांक सेवाज्येष्ठतेसाठी ग्राह्य धरायची याबाबत स्पष्ट नियम घालून देण्यात आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चार पूर्वी राज्य शासन सेवेत रुजू झालेले आणि विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदोन्नती मिळवलेले कर्मचारी यांचा समावेश आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता त्यांच्या प्रथम नियुक्तीची तारीख हीच पुढील पदोन्नतीसाठी पात्र मानली जाणार आहे. यामुळे सेवाज्येष्ठतेच्या तारखेबाबत असलेला गोंधळ दूर होईल. या निर्णयाचा लाभ फक्त शासन सेवेतीलच नव्हे तर पोलीस विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनाही होणार आहे. यापूर्वी शासनाच्या सत्तावीस मे दोन हजार एकवीसच्या निर्णयानुसार सेवाज्येष्ठता ही संबंधित पदोन्नती मिळालेल्या तारखेपासून लागू केली जात आहे. मात्र परीक्षा उत्तीर्ण होण्याची तारीख आणि पदोन्नती लागू होण्याच्या प्रक्रियेत निर्माण झालेल्या विसंगतीमुळे अनेक प्रकरणांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. सीनियरिटी के लिए अपॉइंटमेंट तारीख ही मेन है. आता नव्या आदेशानुसार पंचवीस एप्रिल दोन हजार चार अथवा त्यापूर्वी सेवेत रुजू झालेले व त्यानंतर विभागीय परीक्षा उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर पोहोचलेले कर्मचारी यांची सेवाज्येष्ठता ही पंचवीस एप्रिल दोन हजार चारपासून धरली जाईल. तर पंचवीस एप्रिल दोन हजार चार नंतर रुजू झालेले आणि विभागीय परीक्षा उत्तीर्ण झालेले कर्मचारी यांची सेवाज्येष्ठता ही त्यांच्या प्रथम नियुक्ती दिनांकापासून मोजली जाणार आहे. या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांना थेट फायदा होऊन पदोन्नती प्रक्रियेत पारदर्शकता व स्पष्टता निर्माण होणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यातील ह्या वर्गाला पुन्हा शिष्यवृत्ती परीक्षा. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा पूर्ववत लागू होणार. चौथी और सातवीं को पहले जैसी ही स्कॉलरशिप परीक्षा लागू होने वाली है. याबाबत धोरणात्मक निर्णय शासन स्तरावर होण्याचे संकेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी बुधवारी दिले. यामुळे राज्यातील चौथी आणि सातवीच्या सदोतीस लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी नावे नोंदविता येणार आहे. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा होती, मात्र दोन हजार सोळापासून त्यामध्ये बदल करून पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनाच ही परीक्षा लागू केली. त्यानंतर पालक शिक्षकांनी चौथी व सातवीमधील विद्यार्थ्यांसाठी पुन्हा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी प्रवेश देण्याबाबत मा मागणी केल्यामुळे आता आधीचा निर्णय बदलून पुन्हा धोरणात्मक निर्णय शासन घेणार असल्याचे शिक्षण मंत्र्यांनी सांगितले. दोन हजार चोवीस पंचवीसमधील विद्यार्थी चौथीमध्ये एकोणीस लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ, सातवीमध्ये अठरा लाख छ सव्वीस हजार दोन सातशे एकोणतीस, पाचवीमध्ये सतरा लाख पंच्याऐंशी हजार एकशे ब्याऐंशी, आठवीमध्ये अठरा लाख पस्तीस हजार चारशे एकोणपन्नास. शिष्यवृत्ती संख्येतही वाढ होणार. गुणवत्तेच्या आधारावर राज्यातील सर्व शाळांमधून केवळ सोळा हजार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत आहे, परंतु त्यामुळे हजारो गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या लाभापासून वंचित राहावे लागते. त्यामुळे शासनाच्या संबंधित विभागाकडून दिल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संख्येमध्ये वाढ करण्यात येईल. सारथी ह्या शासकीय संस्थेच्या आधारावर शासनाचा संबंधित विभाग स्वतंत्रपणे शिष्यवृत्तीच्या खर्चाची जबाबदारी घेईल, असेही शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केले. राज्यातील पंधरा शाळा आदर्श शाळा म्हणून मॉडेल स्कूल तयार करणार. आठवी ते बारावीच्या विद्यार्थिनीसाठी सायकलीकरता थेट अनुदान देणार. दहा हजार आयडॉल शिक्षक बँक तयार होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत शाळेची बॅग, पाण्याची बॉ बाटली, आठवीनंतरच्या विद्यार्थिनीसाठी पिंक रूम उपक्रम सुरू ठेव ठेवणार.